घाटबोरीत रस्त्यावर घाण पाण्याच्या गटारात युवकांनी घातले लोटांगण, ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात आक्रोश, प्रशासनाचा नोंदवला निषेध. मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावात नागरिक विविध समस्यांनी त्रस्त असून गावातील रस्ते चिखलाने माखलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेकडे असणारा रस्ता अतिशय चिखलमय झाल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाट लागली आहे. तरीही झोपेचं सोंग घेणाऱ्या ग्रामपंचायत सुस्तच आहे. त्यामुळे घाटबोरी गावातील नागरिक रस्त्यामुळे त्रस्त झाल्यामुळेच घाटबोरी गावातील सगावादी युवक अंकुश श्रीराम राठोड व राजू तुकाराम कुसळकर या युवकांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत कारभाराविरोधात आक्रोश करत चक्क रस्त्यावर घाणीच्या गटारात लोटांगण घालत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. ग्रामपंचायतीच्या वेळकाढूपणामुळे आणि हेतुपुरस्सर दुर्लक्षामुळे घाटबोरी गाव आता समस्यांचं माहेर बनलाय. तरीही निगरगट्ट ग्रामपंचायत प्रशासनाला रस्त्यावरील गटारात साधा दगड मुरुम टाकून रस्त्याची देखभाल दुरुस्ती करता येत नसल्याने आता ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात संपूर्ण गावकऱ्यांचा नाराजीचा सूर उमटत असल्यामुळे येथील युवकांनी रस्त्याच्या गटारात घाणीच्या चिखलमय पाण्यात लोटांगण घातल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी गजानन जाधव.
हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीत असून सरपंचाने, ग्रामसेवकाने तातडीने हा रस्ता आमच्या गावकऱ्यासाठी ताबडतोब चालू करावे.